नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. आज आपण पावभाजी कशी करायची ते पाहणार आहोत. तर इथं भाज्या पाहूया. फ्लॉवर घेतला आहे, ढोबळी मिरची घेतली आहे, श्रावणी घेवडा, बटाटा आणि टमॅटो. टमॅटो मी 3 घेतलेत, बटाटे मी 4 घेतलेत, श्रावणी घेवडा घेतला आहे आणि फ्लॉवर हा अख्खा नाही घ्यायचा आहे, अर्धा घेणार आहे मी. आणि हे सगळं स्वच्छ धुवून आपल्याला कुकरला 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. 4-5 शिट्ट्या केल्या तरी चालेल. आणि साहित्य तुम्ही कमी जास्त करू शकता. आता मी इथे ढोबळी मिरची पण थोडी कमी केली आहे, कारण की मोठी ढोबळी मिरची आहे. आणि फ्लॉवर पण मी अर्धा घेणार आहे, अख्खा खूप होईल कारण की मोठा गड्डा येतो. त्यामुळे मी आता हे सगळं शिजायला कुकरला लावणार आहे 4-5 शिट्ट्या घेऊन. आता इथं तुम्ही पाहू शकताय, इथं मी भाज्या छान उकडून घेतलेल्या आहेत, चांगल्या शिजलेल्या आहेत. मटार, श्रावणी घेवडा, फ्लॉवर आणि बटाटे पण उकडून घेतले. आता हे छान आपल्याला गरम असताना छान मॅश करून घ्यायचे. इथं मी 3 टमॅटो घेतलेत. ही आता मी पेस्ट करणार आहे याची. तुम्ही आलं लसूणसुद्धा घालू शकता, तुम्ही घालत असाल तर तुम्ही आलं पण घालू शकता. मी फक्त टमॅटोची पेस्ट करणार आहे. इथं बटाटे पण उकडून घेतलेत. आता हे छान आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. कोथिंबीर आणि बटाटा हे मिक्सरला काढून घेणार आहे आणि टमॅटोची वेगळी पेस्ट करणार आहे. आता आपण पुढं पाहूया. आता आपल्याला हे छान मॅश करून घ्यायचं आहे. ह्यातून थोडं पाणी काढून, पाणी टाकून द्यायचं नाही आहे, पाणी आपल्याला दुसऱ्या भांड्यामध्ये काढायचं आहे. ह्या भांड्यात मी काढून घेतलेलं आहे. आता हे छान गरम असतानाच आपल्याला छान मॅश करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही मिक्सरला सुद्धा बारीक करू शकता. आता आपण पाहूया. हे आता असं आपल्याला छान मॅश करून घ्यायचं आहे भाजी आपली. आणि फ्लॉवर पण मी इथं थोडासा शिजून घेतला आहे आणि मग कुकरला लावलेला आहे. आता हे आपल्याला सगळं मिक्स करायचं आहे, छान मॅश करून घ्यायचं आहे. इथं पातेलं गरम करायला ठेवले, तेल टाकलेलं आहे. तेल पण छान गरम झाले. आता आपण त्याच्यामध्ये थोडी हळद टाकूया. हळद टाकली की त्यात पावभाजी मसाला घालायचा आहे 8 चमचे. पावभाजी मसाला टाकलेला आहे, 8 चमचे टाकलेला आहे फ्लेवर येण्यासाठी. आता लाल तिखट टाकतीये 2 चमचे लाल तिखट. काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे 2 चमचे. गरम मसाला घालायचा आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा गरम मसाला थोडासा. आणि हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
थोडे चांगले तेलात परतून घ्यायचे आहेत आपल्याला. थोडासा मोठा करते गॅस. आणि त्याच्यामध्ये आता टॅमॅटोची पेस्ट टाकणार आहे, म्हणजे छान परतल्या जाईल टॅमॅटोची पेस्ट. आता हे छान टॅमॅटो परतून झाले तेलामध्ये. आता आपण भाज्या टाकून घेऊया सगळ्या. आता आपल्याला बटाटा आणि कोथिंबीरीचं मिश्रण घालायचं आहे. आता भाजीमध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसं तुम्हाला हवे घट्ट पातळ त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. मी इथं थोडी घट्टच ठेवलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये मीठ घालणार आहे. मीठ घालून घेऊया चवीनुसार. आणि हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता उकळी घेऊन यायची आपल्याला त्याला चांगली. आता आपली पावभाजी रेडी झालेली आहे. आता मी मस्त सर्व करणार आहे. या पद्धतीने आपली मस्त सर्व झालेला आहे. तुम्ही पाहू शकताय भाजी मस्त कोथिंबीर हे केली, वास पण खूप छान येतोय. तर रेसिपी आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.